हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता सकाळी सकाळी गरमागरम चपातीसोबत तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही सगळे विचार करत असाल ही बाई कशासोबतही मनापासून स्वागत करते, तर खरंच मैत्रिणींनो, आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत, जशा आहोत तशा आपण त्या परिस्थितीमध्ये सगळ्यांचं स्वागत करायला हवं आणि आनंदी राहायला हवं. मी तर खरंच खूप आनंदी आहे बाबा, कारण घराचं कलरचं काम पूर्ण होत आलेलं आहे आणि आता माझं घर छान सुंदर मस्तच दिसणार आहे. त्या गोष्टीचा आनंद खरंच खूप वेगळा आहे. त्यामुळेच मैत्रिणींनो, इथून पुढे आपले व्हिडिओ खरंच खूप सुंदर येतील, मस्त येतील, छान येतील, या गोष्टीची पूर्णपणे जबाबदारी मी घेणार आहे. आज माझा मूड होता छोट्या छोट्या पोळ्या करायचा, तर अगदी छोट्या छोट्या पोळ्या मी आज बनवत होते. रोज रोज काय तेच मोठ्या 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 चपात्या खायच्या, म्हटलं आज छोट्या छोट्या फुलक्यांसारख्या चपात्या बनवाव्यात. तर त्यासाठी मी अगदी छोटे छोटे गोळे करून घेतलेले चपात्या बनवत होते आणि आज खरंच खूप छान मस्त फ्रेश अशा मूडमध्ये होते मी. तर मैत्रिणींनो, तुमचा कधी कधी असतो असा मूड आणि कधी कधी तुम्ही या सगळ्या गोष्टी करतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर मग एक कलरचा हात झालेला होता. त्यानंतर इथे अशा रेषा रेषा दिसत आहेत, त्या रेषा भरून घ्यायच्या होत्या व्हाईट सिमेंटनी, कारण तिथे जिथे व्हाईट सिमेंट निघालेला आहे तिथे ब्लॅक ब्लॅक स्पॉट दिसतात आणि ते दिसू नयेत यासाठी आमचा प्रयत्न चालू होतात. ते किती यशस्वी होतात, किती काय होतं हे आपण पुढे बघणारच आहोत. त्याआधी मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून बघितलेलं नसेल, आता पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघताय तर व्हिडिओला लाईक करा. जुनेही कोणी बघत असाल तर लाईक करा. लाईक केल्यानंतर तुम्हाला बाजूला हाईप हे ऑप्शन दिसत असेल तर हाईपसुद्धा नक्की करा. तुमचं एक हाईप, एक लाईक आणि एक कमेंट मला माझं काम करण्याचा उत्साह माझा वाढवत असते. तर बघू शकता शिवमचे बाबा अगदी मन लावून ह्या गोष्टी करतायत, कारण घर छान सुंदर स्वच्छ दिसावं हे फक्त जितकं बाईला वाटत असतं तितकंच पुरुषालासुद्धा वाटत असतं. त्याचमुळे त्यांचं घर छान दिसावं यासाठीचा प्रयत्न चालू आहे. बघू शकता या पद्धतीने ते सगळं व्हाईट सिमेंट भिजवून घेतलेलं आहे आणि पूर्ण घराला ते लावून घेणार आहेत, म्हणजे जिथे जिथे आपण फरची जॉईन असते तिथे. त्यानंतर मी छान मस्त अशी कोबीची भाजी केली गरमागरम. त्यानंतर चपात्या करून झालेल्या आहेत आणि ऑलमोस्ट सगळी भांडी माझी किचनवरतीच आहे. मला हॉल क्लिनिंग करून घ्यायचं आहे आता. जेवढं सामान लागतं तेवढं किचनवरती आहे, मग बाकीचा पसारा आपण वाढवतो कशासाठी असं वाटतं कधी कधी.
त्यानंतर मग कलरचा डबल हात द्यायचा होता, त्यासाठी काही गोष्टी करून घ्यायच्या होत्या. त्यामुळेच मग कलरचा डबल हात करण्याआधी घरात जे आम्हाला व्हाईट सिमेंट लावायचं होतं ते सगळं व्हाईट सिमेंट आम्ही आधी लावून घेणार आहोत आणि त्यानंतर कलरचा दुसरा हात मी का. तर मैत्रिणींनो, जसं की मी तुम्हाला आधीही म्हटलेलं आहे की घराला एक हात पेंट करून झालेला आहे, दुसरा हात करायचा आहे. तर त्यासाठी आम्ही आधी व्हाईट सिमेंट लावून घेतलेलं होतं, ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. गॅलरीमध्ये लेवल क्लिअर करायचे आहे ते सगळं, त्यामुळे मग तिथे जी पुट्टी मारलेली होती तिथे ते काका ते घासून घेत होते, म्हणजे ते एकसारखं लेवलमध्ये येतं आणि व्यवस्थित राहतं, ते काम जास्तीत जास्त दिवस टिकतं यासाठी. तर इथे काकांनी दुसरा कलर भिजवून घेतलेला होता, म्हणजे तोच कलर पण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला होता, कारण आधी एकसारखं दिसत नव्हतं, पण हा कलर दिल्यानंतर एकसारखं दिसणार आहे. आता बघू शकताय असा कलर दिसतोय. ओरिजिनल समोर जेव्हा आपण बघतो ना तेव्हा कलर खूप वेगळा आहे आणि असा दिसताना वेगळा दिसतोय. त्यानंतर मग आज गॅलरीला सुद्धा कलर देऊन घ्यायचा होता, त्यासाठी मग गॅलरी मी पूर्ण रिकामी केलेली होती. त्यानंतर बराच पसारा हा किचनमध्ये पडलेला होता. बघू शकताय कलर हा एकसारखा झालेला आहे, कुठेही कमी जास्त असं नाही आहे. त्यानंतर मग बेडरूममध्ये जो कलर द्यायचा होता ते सुद्धा देऊन घेत आहेत आता काका. तर मैत्रिणींनो, प्रत्येकीला आपलं घर छान असावं, सुंदर असावं, मस्त दिसावं, नीटनेटकं राहावं असं सगळं वाटत असतं. तसंच मलाही वाटतं. पण 5 वर्ष झाली घरात कलरचा इतका प्रॉब्लेम होता की आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करताच येत नव्हत्या. त्यामुळे यावर्षी असं ठरवलं की घराचं काम हे फायनल करूनच घ्यायचं आणि ते त्या पद्धतीने झालेलं आहे. घरातलं पूर्ण काम करून झालेलं आहे, कलरचं काम करून झालेलं आहे, बाकीचं काम तर राहिलेलंच आहे. जसं की तुम्ही आधीसुद्धा बघितलेलं आहे, मी सगळं घर पाणी टाकून स्वच्छ पुसून घेतलेलं होतं, पण आता घराचा कलरचा फायनल हात मारून झालेला आहे आणि आता सगळं नीट अँड क्लीन परत करायचं आहे. तर त्यासाठी मी आधी कचरा वगैरे काढून घेतला. ज्यावेळेस आपण कलरचं काम करतो त्यावेळेस सगळ्यात आधी कचरा काढून घ्यायचा आणि त्यानंतर मग पाणी टाकून स्वच्छ करायचं, कारण जर आपण कचऱ्यावरतीच पाणी टाकलं तर सगळा गिचका होतो, तिथेच सगळा चिखल होतो. त्यामुळे आधी ती कचरा काढून घ्यायचा आणि त्यानंतर क्लीन करायचं, म्हणजे घर छान सुंदर नीटनेटकं राहतं.
आता बघूयात, मला जसं जमेल, जसं होईल, ज्या गोष्टी जमतील तसं तसं आम्ही करणार आहोत. पण घर छान नीटनेटकं ठेवण्याचा मी 100% प्रयत्न करणार आहे, कारण घर छान सुंदर नीटनेटकं ठेवणं हे आपल्याच हातात असतं. आणि जसं आपण म्हणतो ना की नोकरीला जाण्यासाठी आपलं काम तसं असावं की आपलं तिथे जाण्याची इच्छा व्हावी, तसंच आपण घर असं बनवावं की कामावरनं घरी जाताना घरी जायची इच्छा व्हावी, इतकं सुंदर घर आपण बनवायला पाहिजे. तसंच शिवमचे बाबा ऑफिसला गेल्यानंतर त्यांना घरी यायची इच्छा होईल असं सुंदर घर मला बनवायचं आहे आणि त्याचसाठी माझे प्रयत्न चालू आहेत. तर मैत्रिणींनो, मी ते घर बनवू शकेन का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते, कारण मीही घरात बसून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते आणि काहीतरी करण्याच्या प्रयत्नांमध्ये यूट्यूब, इंस्टाग्राम ही सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट येते जी गृहिणी घरात बसून करू शकतात. त्यानंतर मग मी मोठा मॉप घेऊन त्यातलं घरात जे जे पाणी होतं ते सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं आणि सगळं पाणी क्लीन करून स्वच्छ करून घेतलं. असं केल्यामुळे काय झालं की जो कचरा होता एक्स्ट्राचा, जी धूळ होती, घाण होती, ती सगळी पाण्यासोबत निघून गेली आणि घरही स्वच्छ झालं आणि फरशी क्लीन करून झाली. या दोन्ही गोष्टी माझ्यासोबत करून झाल्या. त्यानंतर बाथरूम पण क्लीन करायचं होतं, बाहेरचा पॅसेजसुद्धा क्लीन करायचा होता. मी बिनधास्त पाणी टाकून करत होते, कारण पाणीही कुठेही बाजूला शिरत नव्हतं, जिथलं पाणी तिथेच थांबत होतं. त्यामुळे मला जिथे ते पाणी काढायचं आहे तिथे व्यवस्थित काढता येत होतं, त्यामुळे पटापट ते स्वच्छही करून झालं आणि नीटनेटकंही करून झालं. बघू शकता या पद्धतीने मी सगळं पाणी काढून घेतलं. तर मैत्रिणींनो बघू शकता या पद्धतीने घर क्लीन करून झालेलं आहे. गॅलरी क्लीन करून झालेली आहे, दुसरी गॅलरीसुद्धा आवरून झालेली आहे. ऑलमोस्ट सगळा पसारा काढून झालेला आहे, कचरा काढून झालेला आहे. अजूनसुद्धा बरंच काम बाकी आहे, ते काय काय करणार आहे मी ते पुढे सांगणारच आहे. त्यासाठी तुम्हाला बघू शकता सगळ्या गोणीसुद्धा मी धुवून टाकलेल्या आहेत, आता स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत. तर पुढे काय काय होणार आहे त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, व्हिडिओला लाईक करून कमेंट करावे लागणार आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर संडाससुद्धा स्वच्छ करून झालेला आहे, त्यानंतर बाथरूमसुद्धा क्लीन करून झालेला आहे. तर माझं ऑलमोस्ट काम आवरलेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.